दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा म्हणून जिचं नाव घेतलं जातं ती माळेगावची यात्रा संपल्यानंतर अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे हजरत पीर गैबी बाबा ही मोठ्या प्रमाणावरची दुसऱ्या नंबरची यात्रा लागलीच भरवली जाते. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये भरणारी ही हजरत पीर गैबी बाबाची यात्रा किनगावचं हे जागृत देवस्थान मानलं जातं आणि या देवस्थानाच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा आख्यायिका सुद्धा सांगितल्या जातात. या देवस्थानामुळे गावाचं रक्षण होतं अशा येथील जुनी जाणती मंडळी सांगतात. जुन्या गावामध्ये या हजरत पीर गैबी बाबाच्या देवस्थानामुळे आजपर्यंत कधीही चोरी झालेली नाही आणि चोरी झा करण्यास आलेल्या चोरांना सुद्धा पीर गैबी बाबा काहीतरी चमत्कार दाखवतात अशा आख्यायिका सांगितल्या जातात. आणि या यात्रेमध्ये बरीचशी व्यापारी मंडळी महाराष्ट्रातल्या विविध भागातून येत असतात आणि बीड, परभणी, लातूर या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर वसलेलं किनगाव हे मोठ्या बाजारपेठेचं गाव असल्या कारणानं या यात्रेसाठी या तीनही जिल्ह्यातून बऱ्याचशा लोकांची गर्दी झालेली असते. चार दिवस चालणारी ही यात्रा बुधवारी संदल, गुरुवारी कव्वाल्यांचा कार्यक्रम आणि त्यानंतर शुक्रवारी कुस्त्या अशा पद्धतीचं या कार्यक्रमाचं स्वरूप असतं. यामध्ये बरीचशी रहाट पाळणी आणि खरेदी विक्रीसाठी बरीचशी मंडळी या ठिकाणी एकत्रित होताना दिसतात. तर माळेगावच्या यात्रेनंतरची सगळ्यात मोठी म्हणून समजली जाणारी मराठवाड्यातली ही दुसरी किनगावची हजरत पीर गैबी बाबा यात्रा. या यात्रेसाठी भाविकांनी, व्यापाऱ्यांनी येण्याचं आवाहन ग्रामपंचायत किनगावच्या वतीनं करण्यात आलं आहे. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur. पारंपरिक पद्धतीने होत असलेली पीर गैबी बाबा यात्रा किनगावच्या अनुषंगानं कोणकोणत्या कार्यक्रमांचं आयोजन ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आले?
सर्वप्रथम हजरत पीर गैबी बाबा उरूस यात्रेच्या निमित्तानं सर्व भाविकांना ग्रामपंचायत कार्यालय किनगावच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे उरूस जो आहे, ही जी यात्रा आहे ते दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीनं इथं सर्व धर्म समभाव, सर्व समाजातील सर्व स्तरातील जे भाविक लोक असतात मोठ्या श्रद्धेनं या यात्रेसाठी येत असतात. हजरत पीर गैबी बाबा हे देवस्थान जे आहे ते किनगाव हे जे असं ठिकाण आहे की परभणी, बीड आणि लातूर यांच्या सीमेवर वसलेलं एक पंचवीस ते तीस हजार लोकवस्तीचं गाव आहे. इथं फार मोठी बाजारपेठही आहे.
दर आठवडी बाजार खूप मोठा भरतो. अशा वेळेस ग्रामपंचायतच्या वतीनं भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून आपण इथं संरक्षण आपण पोलीस संरक्षण मागवलेलं असतं. रस्त्याची बायपास व्यवस्था केलेली आहे वाहतुकीसाठी. पुन्हा आठ आठ तारखेला संदल हे करतो. त्याच्यानंतर आपण कवालीचा कार्यक्रम घेतलेला आहे. शासकीय पूजा होते सर्व याच्या आणि कुस्त्याचा कार्यक्रम होतो. अशा पद्धतीनं चार दिवस ही यात्रा माळेगावची यात्रा संपल्यानंतर सगळ्यात मोठी यात्रा म्हणून किनगावच्या यात्रेकडं पाहिलं जातं. या याच्यासाठी म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल, संरक्षणाची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, पुन्हा विविध सांस्कृतिक कार्यक्रम जे कव्वालीसारखे कार्यक्रम आहेत ते असतील. संदल तर हे पूर्ण गावातून जे आहे ते मिरवणूक निघते, म्हणजे संदलची किरगाई ह्याच्यासाठी. आणि अतिशय थाटामाटामध्ये जसं की दीपावलीला लेखमाती आपण आणतो त्या पद्धतीने या गावच्या सगळ्या लेखमाती असतील, बाहेरगावी असणारे नागरिक असतील, ते मोठ्या श्रद्धेनं ह्या याच्यामध्ये हे केलेलं असतं. आणि प्रत्येकाने एकमेकांना शुभेच्छा देणं, बंधुभाव आणि भाईचारा वृद्धिंगत होण्याचं एकमेव या परिसरातली यात्रा म्हणजे किनगावची यात्रा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून प्रशासनाच्या वतीनं सध्या सर्वतोपरी दक्षता घेण्यात आलेली आहे. कुठंच ग्रामपंचायतीच्या प्रशासनाच्या वतीने कुठंच उणीव भासणार नाही प्रत्येक गोष्टीच्या विषयी अशी आम्ही प्रशासनाच्या वतीने खबरदारी घेतलेली आहे.